अंगणवाडी सेविका, मदतनीस असं कुठलं एक डिपार्टमेंट नसेल की त्या डिपार्टमेंटला आदरणीय मंगेश दादांमार्फत त्याचं काम झालेलं नसेल. म्हणून आपल्या सगळ्यांना एक आशा आहे की आपलं जर कधी काम जर होत असेल तर तो खुशकीचा मार्ग जो काही म्हटला जातो तर तो खुशकीचा मार्ग आमच्या चाळीसगावमधूनच निघणार आहे. अशी आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे की आमचा उमेदचा विषय जवळपास मागच्या दहा ते बारा वर्षापासून अतिशय ज्वलंत आहे. या विषयावर आतापर्यंत बरेच आमचे आंदोलन झाले, ममुला देखील आंदोलन झाले दादासाहेब, बरेचदा मार्ग निघाले, पण अतिशय तुटपुंज्या मानधनावर, तुटपुंज्या गोष्टींवर आमचं समाधान करून आम्हाला आमचं उपोषण सोडवण्यात आलेलं आहे. पण आता ही वेळ आलेली आहे की आदरणीय मंगेश दादांच्या मार्फत आमच्या उमेदच्या सगळ्या मागण्या मान्य होतील आणि परत एक आमच्या चाळीसगावच्या शिरपेच्या एकदा परत हा उमेदचा मानाचा तुरा खोल्याशिवाय राहणार नाही, मला गॅरंटी होईल ना काम. आपण सगळ्यांनी एकदा उमेदच्या टाळ्यांच्या वतीने दादांचं स्वागत करायचं आहे आणि दादांना आपण विनंती करेल की दादा, आमचं काम हे तुमच्या शिवाय तुमच्या कडूनच झालं पाहिजे, त्याशिवाय आमचं काम होणार नाही. स्वागत, धन्यवाद.
त्याच्या या महिला आणि सर्व कर्मचारी संघटना यांच्या माध्यमातून आज आपण या नागपुरात आपले प्रश्न घेऊन इथपर्यंत पोहोचला आणि या महाराष्ट्राने पाहिलंय की या आमच्या लाडक्या भगिनी या कधीही सरकारकडे ज्यावेळेस येतात तर तो प्रश्न जो आहे त्या प्रश्नाची तीव्रता आणि त्याचं गांभीर्य हे असल्याशिवाय कधीही या भगिनी सरकारपर्यंत पोहोचत नाही. आणि आज आपण आज सर्व भगिनी नागपूरमध्ये इथं पोहोचल्या. मी खरं तर यातल्या आमच्या बऱ्याचशा भगिनी मला कामाच्या माध्यमातून ओळखतही असतील. नुसतं येऊन एखाद्या विषयावर राजकीय भाषण करायचं आणि राजकारणात दोन गट नक्की असतात, म्हणजे तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून पाहताय उमेद अभियान ज्या दिवसापासून की तुमच्या या सगळ्या भगिनींसाठी आम्ही देखील सर्व सकारात्मक आहोत. गेल्या अनेक वर्षापासून या उमेदच्या संदर्भातल्या अजूनही काही मागण्या आहेत. तुमच्या राज्याच्या ज्या प्रमुख आहेत त्या आमच्या निर्मलाताई असतील, मारुताई असतील, ताई म्हणजे तुमच्या मागची लोक माझ्याही संपर्कात असायची. या संदर्भात पुन्हा अजून एखादी बैठक घ्यायची वेळ आली.